स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे, अनुभवसिद्ध उपाय. स्वामी समर्थांच्या या उपायाने कितीतरी संसार, कुटुंब आज मार्गी लागले आहेत. स्वामींची प्रचिती आलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर वादामध्ये होतं. नवरा ऐकत नाही, कटकट करतो, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सारखी भांडणं होतात, सासू सुनेचे पटत नाही, घरात सतत कोणाचे ना कोणाचे वाद होत असतात. घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाहीत, मोठ्यांचा अनादर करतात, अभ्यास करत नाहीत, घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने काहीतरी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होत आहेत, हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावरती एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागले. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरुवात करायला हरकत नाही. अगदी अनुभवसिद्ध उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लागेल. शांत जागेत बसून स्वामी महाराजांची प्रतिमा समोर ठेवा. जर उपलब्ध नसेल तर 2 अगरबत्ती लावा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादी स्वामी महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. अगरबत्ती ही ऑर्गॅनिक वापरा, केमिकलयुक्त अगरबत्ती वापरू नका, आरोग्यासाठी योग्य नाही. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पीत असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांची आरती किंवा स्तोत्र देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. 3 दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरण लक्षणीय बदल दिसून येतील. भांडण कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरातील घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. नियमितपणे कालभैरव अष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकर मारून फुंका. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोनाटोटके दूर होतील. दीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा, यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होते, घरात सुखसमृद्धी नांदते. दही भाताचा उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका आणि हा कागद मोहरीच्या धक्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जेवणाचा घास. बघा, रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुखशांती नांदते. गोमूत्र. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्र टाकून उंबऱ्यावर पट्ट्या ओढा. त्यामुळे घरातील नकारात्मकता शक्ती आणि अडथळे दूर होतात, सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. नारळ पूजन. सोमवार आणि एकादशी या दिवसांची नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकते. गाय माता. बघा, गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. यामुळे गाय हाकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. प्राणी मात्रा. बघा, घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांवर नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुखशांती लाभते. पाणी. बघा, पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमावण्याची संधी क्वचितच मिळते. झाडांची काळजी घ्या. 10 महिन्यांनी म्हणजे झाडांची म्हणजे काटणी वगैरे वेळेवर करा. झाडाला नियमितपणे पाणी घाला, त्याला स्वच्छ ठेवा. बघा, सायंकाळी घरातून मीठ, पैसे, झाडू देऊ नये, कारण ह्या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. दूध आणि दुधाचे पदार्थ सायंकाळी दान म्हणजे सायंकाळी घरातून दूध आणि दुधाचे पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गाईचे उत्पादन आहे. देवघराची बघा, देवघरात विनाकारण स्थापन म्हणजे न केलेले देव ठेवू नये. घरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. कामावर जाताना कामाचा बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच घराबाहेर पडावे. उत्साही राहण्यादिवशी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी अंघोळीनंतर ओम चैतन्य गौरक्ष नाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे तरी म्हणावा. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 शक्तिपीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळचीच आपली सप्तशृंगी हे देवीचे 3.5 पीठ आहेत. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा. रात्री शांत झोप लागण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी बघा, ड्रायव्हिंगला सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे, नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावी. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल वाहावे, उदबत्ती दाखवावी. दुकान बंद करताना, दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा यांना समर्पित करा. निरोप घेताना म्हणजे कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो असे म्हणू नये. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचा सवय टाळावी. बांधकाम करताना, घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. देवी देवतांचे दर्शन. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढतं आणि संकटाचा सामना करण्याचं धैर्य अंगी येतं. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावावा. गायत्री मंत्राचा जप करावा. हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र याचे पठण करावे. दर गुरुवारी गुरुजींची, आपल्या स्वामींची, आपल्या गुरूंची पूजा करावी. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडीद अर्पण करावे. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. तसं तर नियमितपणे रोजच करावं. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी तर्पण विधी घरच्या घरीच करावा. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना जवळ श्रीयंत्र बाळगावं. उपाशीपोटी कधीही बाहेर जाऊ नये. एखाद्या स्त्रीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेण्याचे फायदे खूप आहेत. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि उद्योगधंदा व्यवसायात बरकत येते. घरात नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी अवश्य पुछा अवश्य सॉरी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी अवश्य पुसावी. इच्छा पूर्ण करण्याचा मंत्र: रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे आणि 5 प्रदक्षिणा घालाव्या. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. स्वामी महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्रपठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. स्वामी उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि अनुभव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. धन आणि समृद्धीची देवता मानले जाते. स्वामी उपासनेमुळे आर्थिक अडचणी देखील दूर होतात. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होण्यास मदत होते. स्वामींच्या उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, ऊर्जा, नजरदोष, वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यास मदत होते. स्वामी उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासांपासून देखील मुक्ती मिळते. बघा, इच्छा पूर्ण होतात, मनशांती आणि शांती मिळते. तुमचे गुरु कुठलेही असू द्यात, आपल्या गुरुचं नामस्मरण करायला विसरायचं नाही.